आपण पाठीवरच्याच पंपाने जर फवारणी करत असाल तर मित्रांनो आपल्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. म्हणजे ती कशी आहे तर ही जी पंप आणि ही जे शंभर मीटर पाईप आहे ते आपल्या पाठीवर जे पंप घेण्याचा जो त्रास आहे ही वाचवणारी प ही मशीन आहे. तर हे मशीन कुठं मिळते, काय मिळते, कितीला मिळते ह्याची पूर्ण जानकारी माहिती आपल्याला देणारच आहे. तत्पूर्वी हा पूर्ण व्हिडिओ बघा, पूर्ण माहिती बघा आणि त्यानंतर तुम्हाला सर्व समजेल. तर मित्रांनो सव्वा तीनशे फूट याच्यामध्ये पाईप दिलेले आहे. ही पाईप याच्यामध्ये गाडी धुण्यासाठी एक गन दिलेला आहे आणि फवारणीसाठी आपल्याला नोझल पण दिलेलं आहे, स्टेनलेस स्टील लान्स पण दिलं आहे. ह्या मशीनने आपण लिक्विडही सोडू शकता, गाडी स्वतःची असेल तर गाडी धुवू शकता, फवारणी करू शकता. ह्याला पाईप चालते किती तर शंभर ते दोनशे मीटरपर्यंत, ह्याला दोनशे मीटरपर्यंत आपण चेकिंग केलेलं आहे पाईप, पण दोनशे मीटरला थोडासा नॉर्मल प्रेशर कमी येतो. तर शंभर मीटरपर्यंत आपल्याला एक चांगला प्र प्रतिसाद प्रेशरचा मिळतो. ही अशी मशीन आहे, बारा सोळाची असणारी याची बॅटरी आहे. आणि हे प्रोडक्ट तुम्हाला पाट खाली बॅलरमध्ये आपलं तुमचे जर ब बकेट असेल, बॅरल असेल, अशामध्ये पाईप टाकून द्यायचे. प्रोडक्ट तुम्ही वरती ठेवू शकता अथवा खाली ठेवू शकता. ॲटोमॅटिक पाईपला प्रेशर सक्शन करून घेणारी मशीन आहे. त्याला कुठल्याही पाठीवर घेऊन फिरायची गरज पडत नाही. याला चार्जर दिलेला आहे, याच्याबरोबर गन दिलेला आहे आणि याचे निप्पल वगैरे सर्व साहित्य दिलेलं आहे. तर मित्रांनो ही पिवळी पाईप आपण टेस्टिंगसाठी लावलेलं आहे, याच्याबरोबर येत नाही. तर ही आपल्याबरोबर येणारी सव्वा तीनशे फुटाची पाईप आहे. तर ह्या पाईपची खासियत आणि क्वालिटी तुम्हाला जर दाखवायची जर विचार केला तर ही पाईप बऱ्याच शेतकरी मित्रांना वाटेल की अशी पाईप खराब होते का, तर तुम्ही अशा पद्धतीने जरी जुळवून चुरगळा केली तरी परत होते तशी पाईप होते. एकदम व्हर्जिन मटेरियलची पाईप आहे. तर आता चला ह्याची एका चार्जमध्ये किती बॅलर पाणी काढतो. एका चार्जमध्ये दोनशे ते तीनशे लिटर, काही प्रमाणात चारशे लिटरपर्यंत काढू शकतं. तर एका चार्जला टायमिंग किती लागतं तर एक साधारणतः तुम्हाला चार ते पाच तास टायमिंग लागतं. तर याचा डेमो घेण्यापूर्वी आपण कुठं मिळतं हा परिचय त्यांचा जाणून घेऊ. आपलं नाव सांगा.
माझं नाव प्रथमेश आंबोले आहे. आपलं शॉप नाशिकमध्ये आहे, त्र्यंबक रोड, पपया नर्सरी, जाधव संकुल, घाटोळ नगरमध्ये.
आपल्याकडे हे मशीन मिळतं, हे कितीपर्यंत आपल्याकडे मशीन अवेलेबल आहे आता?
हो. नमस्कार मित्रांनो, प्रथमेश ॲग्रोमध्ये आपलं स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आपल्याकडे हे पोर्टेबल स्प्रे पंप आहे. याची किंमत सहा हजार पाचशे आहे, पण तुम्ही जर दुक शॉपवर व्हिजिट करत असाल तर आम्ही तुम्हाला ही सहा हजारमध्ये देणार आहे.
मित्रांनो पत्ता नोट करून घ्या
आपला शॉप आहे नाशिकमध्ये, त्र्यंबक रोड, पपाया नर्सरी, जाधव संकुल, घाटोळ नगरमध्ये.
आणि मोबाईल नंबर सांगा.
Nine six zero four zero five five zero three nine हे माझा मोबाईल नंबर आहे.
तर मित्रांनो ही ऑनलाईन पण आपल्याला घर बसल्या भेटू शकते. ह्याचा डेमो पाहूया आपण. आता दोन्ही मोटर आपण लावूया. ह्या दोन्ही मोटर आपण चालू केलेल्या आहेत. ह्याचा प्रेशरही बघू शकता. तर फवारणीसाठी एकदम सुलभरित्या आपल्याला फवारणी करता येईल अशा पद्धतीनं हा पंप आहे. आणि लांब किती जातोय तर तोही बघूया आपण. साधारणतः तीस फूट जातो, तीस फुटापर्यंत.